आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये संघटनात्मक बदलाचे वारे. पुणे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये संघटनात्मक बदलाचे वारे वाहताना पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात भाजपमध्ये संघटनात्मक बदल होणार असल्याचं सांगितलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर आता पुण्यामध्ये देखील खांदेपालट होणार असून भाजपचा शहराध्यक्ष बदलणार असल्याचं चर्चा सुरू आहे. महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पालिकेची संपूर्ण जाण असणाऱ्या स्थानिक नेत्यांची शहराध्यक्षपदी नियुक्ती केली जाणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीनंतर भाजपने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी संघटनात्मक बांधणीला सुरुवात केली आहे. या दृष्टिकोनातून सर्वप्रथम सभासद नोंदणी अभियान पक्षाकडून हाती घेण्यात आलं आहे. पुण्यात देखील 8 दिवसा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सभासद नोंदणी झाली असून 60 ते 70 हजार सभासद नोंदणी प्रत्येक मतदारसंघात करण्यात आली आहे. हे सभासद नोंदणी अभियान यशस्वी झाल्यानंतर आता भाजपकडून संघटनात्मक मायक्रो प्लॅनिंग करण्यात येत आहे. त्यानुसार पुढील महिना 15 दिवसामध्ये प्रभाग अध्यक्षपासून ते मंडल अधिकाऱ्यापर्यंत नव्या मंडल अध्यक्षापर्यंत नव्या नियुक्ती केल्या जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता 100 बूथसाठी एक मंडल अध्यक्ष. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पूर्वी भाजपकडून एक मंडल अध्यक्षांची नियुक्ती केली जात होती. मात्र आता 100 बूथ अध्यक्षांच्या मागे एक मंडल अध्यक्ष दिला जाणार आहे. त्यामुळे संघटनात्मक रचना विधानसभा मतदारसंघासाठी असायची की संघटनात्मक रचना 100 बूथसाठी असणार आहे.